आणि शपथविधीसाठी भाजपकडून देशभरातील महत्त्वाच्या नेत्यांना सुद्धा निमंत्रण देण्यात येणार आहे. भाजप शासित राज्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांना सुद्धा निमंत्रण देण्यात येणार आहे असं कळतंय. या निमंत्रितांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, हरियाणा अशा महत्त्वाच्या राज्यांचा समावेश आहे. कोणकोणत्या नेत्यांना शपथविधीचं आमंत्रण असणार आहे आपण पाहणारच आहोत आणि त्याच संदर्भात अधिकची माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, भव्य सोहळा होतोय शपथविधीसाठी, कोण कोण निमंत्रित असणार आहे?
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर 5 डिसेंबरला आझाद मैदान येथे भव्य दिव्य शपथविधी सोहळा जो आहे तो संध्याकाळी 5 वाजता पार पडणार आहे आणि भाजपकडून महत्त्वाच्या नेत्यांना जे आहे ते शपथविधीचं आमंत्रण देण्यात आलं आहे. यामध्ये भाजपची ज्या ज्या ठिकाणी सत्ता आहे, ज्या ज्या ठिकाणी भाजपचे मुख्यमंत्री आहेत त्या सर्व मुख्यमंत्र्यांना या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलं आहे. त्यासोबत राज्यातील काही प्रमुख नेत्यांना देखील या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना निमंत्रण देण्यात आलं आहे. चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री, नितीश कुमार बिहार, पेमा खांडू असे अनेक जे भाजप शासित राज्य आहेत त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांना निमंत्रण जे आहे ते देण्यात आले. त्यासोबत कला क्षेत्रातील काही महत्त्वाचे व्यक्ती असतील, त्यासोबत क्रीडा क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती असतील, साहित्य क्षेत्रातील व्यक्ती असतील, साधू असतील, महंत असतील, या सगळ्यांना जे आहे ते निमंत्रण देण्यात आले. त्या दृष्टिकोनातून आझाद मैदान येथे भव्य दिव्य अशी तयारी करण्यात येते. जवळपास 40,000 पदाधिकारी असतील, प्रमुख नेते असतील आणि प्रमुख मान्यवर व्यक्ती असतील त्यांना हे निमंत्रण देण्यात येणार आहे. त्याची भव्य दिव्य तयारी करण्यात येते. स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकाळी जाऊन आझाद मैदान येथे पाहणी केली होती. त्यानंतर गिरीश महाजन गेले होते. भाजपचे प्रमुख नेते जे आहेत ते पाहणी करून आले. त्यानंतर हे निमंत्रण जे आहे ते सर्व राज्यातील मुख्यमंत्र्यांना, त्यासोबत केंद्रातील प्रमुख केंद्रीय मंत्री आहेत त्यांना निमंत्रण देण्यात आले. आपण जर बघितलं असेल सध्या तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील पाहणी केली जाते. श्रद्धा,
निश्चित. सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.